भारत हा विविधतेने नटलेला देश आहे आणि या विविधतेत सणांचा वेगळाच गोडवा आहे. आज आपण असंच मकर संक्रांतीचे विविध प्रकार आणि भारतातील विविध कोपऱ्यात ही कशी साजरी केली जाते आणि काय आहे हिचे नावं, चला जाणून घेऊया. सुरुवात करूया महाराष्ट्रापासून. महाराष्ट्रात मकर संक्रांतीचा अर्थ म्हणजे तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. महिला काळ्या रंगाच्या साड्या आणि नथी घालून हा उत्सव साजरा करतात. तीळचे लाडू, गुळपोळी आणि वाण देण्याची प्रथा ही तर फारच लोकप्रिय आहे. आता महाराष्ट्रातून थेट निघूया दक्षिणेकडे. तामिळनाडूत मकर संक्रांतीला पोंगल म्हणतात. हा सण 4 दिवस साजरा होतो. लोक नवनवीन भांडी, गोड पोंगल आणि कुरडया तयार करतात. पहिल्या दिवसाला भोगी, दुसऱ्या दिवसाला थाई पोंगल म्हणतात आणि येथे सूर्यदेवाची पूजा होते. चला आता पुढे जाऊया पंजाबकडे. पंजाबात मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी लोहडी मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. लोहडीला आग लावून तिच्या भोवती नृत्य करतात, भांगडा गिधा नाचतात. संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ आणि गव्हाच्या कणसाचा प्रसाद देतात. आता थोडं पूर्वेकडे जाऊया तर पश्चिम बंगालमध्ये मकर संक्रांतीला पौष संक्रांती असं म्हणतात. गंगा नदीच्या तीरावर भव्य मेळावे भरतात. येथे लोक नारळ, गूळ आणि चिरोट्या देऊन हा सण साजरा करतात. त्यावेळी ओरिसामध्ये मकर मेला नावाचा उत्सव असतो, जो संक्रांतीला समर्पित आहे. आता आसाममध्ये मकर संक्रांतीला भोगाली बिहू म्हणतात. हा सण शेतीच्या पिकांशी निगडीत आहे. लोक नवनवीन जेवण तयार करतात आणि बासाच्या शेकोटी भोवती नाचतात. आता दक्षिण भारतातल्या कर्नाटकाकडे जाऊया. कर्नाटकात ही महाराष्ट्रासारखीच तिळगुळ देण्याची प्रथा आहे. मात्र येथे बैलांची आणि शेतकऱ्यांची मिरवणूक काढली जाते, ज्याला किशरी होब्बा म्हणतात. तसेच लोक एकमेकांना वाण देऊन या सणाचा आनंद साजरा करतात. उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये मकर संक्रांतीला खिचडी सण म्हणतात. येथे गंगा स्नानाला खूप महत्व आहे. यावेळी तिळगुळ आणि डाळ खिचडीचा नैवेद्य दिला जातो. गुजरातमध्ये मकर संक्रांतीचा सण म्हणजे उत्तरायण. या दिवशी आकाश पतंगांनी भरलेले असतात. लोक काईट फेस्टिवल साजरा करतात आणि तिलके लड्डूचा आनंद घेतात. हा खूपच उत्साही सण असतो.